नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितामध्ये. खूप साऱ्या ताईंची कमेंट होती की ब्लाऊजचा बॅक पार्ट काढताना किंवा बोट नेक ब्लाऊज कटिंग करताना बोट नेक प्लस पाठीमागे डबल नेक असेल किंवा नसेल, दोन्हीही कंडिशनमध्ये मुंडा किती घ्यायचा, शोल्डर किती घ्यायची, खूप मोठा प्रॉब्लेम होतोय, काखेत ब्लाऊज काचतोय. तर खूप साऱ्या प्रॉब्लेमवरती आपण हा व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहोत. बॅक पार्ट कसा तयार करायचा, तोही बंद गळा असल्यानंतर, बोटनेक असल्यानंतर किंवा डबल नेक असल्यानंतर ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे अठरा इंच ते साडे अठरा इंच म्हणजे छत्तीस इंच ते सदतीस इंचाचा ब्लाऊज आपण इथे तयार करणार आहोत. तर तुम्ही ते अठरा इंच, साडे अठरा इंच, एकोणीस इंच हा माप पकडून चालू शकता. तर ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे आणि मी इथे पंधरा इंचावरती मार्किंग करते. प्लस मी इथे थर्टी सेवन इंचाचा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी मी इथे चौथा भाग घेतलेला आहे, सव्वा नऊ इंच आणि दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. आणि बघा पंधरा इंचावरती सगळीकडून मी इथे मार्किंग करून घेतलेलं होतं घडीला. त्यानंतर आपण शोल्डर टाकणार आहोत. शोल्डर मी इथे साडेसात इंचावरती मार्किंग करत आहे. पंधराची शोल्डर आहे, पूर्ण शोल्डर आहे आपली पंधरा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला हाफ घ्यायचा आहे म्हणजे साडेसात इंच. त्यानंतर मुंढा किती काढायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. बऱ्याच सगळ्या ताईंना आपल्याला लक्षात येत नाही, कळत नाही, नवीन शिकणार असतील त्या किंवा नवीन शिलाईकाम चालू करून थोडे दिवस झालेत पण वेगवेगळ्या मापामध्ये फरक कसा करायचा ते त्यांना लक्षात येत नाही. तर त्यासाठी बघा इथे मुंडासुद्धा मी थर्टी सेवनच्या चेस्ट साईजच्या बंद गळ्याला किंवा बोट नेकसाठी पंधराचे शोल्डर घेतलेले आहे, पंधराचे निम्म साडेसात घेतलेला आहे आणि मुंडासुद्धा आपण इथे सव्वा सात इंच घेतलेला आहे. म्हणजे बघा साडेसात इंचामध्ये शोल्डर आपण घेतले तर पाव इंच वाढवून मुंडा घेतलेला आहे. आणि हा आपला सव्वा नऊ इंचावरती चौथा भाग छातीचा मार्किंग करून घेतला. पुढे दोन इंच सोडलेला आहे मार्जिनसाठी. दीड इंच सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण दोन इंच ठेवा. तुम्हाला जर जास्त मार्जिन वाटलं, एखादी पाव इंचाचा मार्जिन कटिंग करून टाकला तरीही चालेल एक्स्ट्राचा कपडा, पण कमी पडायला नको म्हणून तुम्हाला दोन इंच मार्जिन सांगत आहे मी. तर आता इथे बघा आपल्याला शोल्डर साडेसात इंच घेतल्यानंतर मुंडा आपण साडे सव्वा सात इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे मोजून पाहणार आहोत एक्झॅक्टली आपली शोल्डर आहे ती किती येत आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी किती टाकायची आहे ते, तर चार इंचावरती मी ते गळ्याची रुंदी टाकत आहे. चार इंचावरती हा गळा व्यवस्थित परफेक्ट बसणार आहे. तुम्हाला जास्त गळा रुंद हवा असेल तर इथे सव्वा चार साडेचार टाकू शकता. त्यानंतर आपण इथे जिथे मुंडा टाकलेला आहे तिथे आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करून मुंड्याचा जो हा गोलाकार आहे तो काढून घ्यायचा आहे. हा तुम्ही गळ्याची रुंदी टाकायच्या अगोदर काढून घेतला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम येत नाही. असा हा आपला झाला मुंड्याचा व्यवस्थित आकार जो आहे तो. तुम्ही इथे फ्रेंच कर्वचा सुद्धा यूज करू शकता. नवीन असाल तर हात तुमचा व्यवस्थित वळत नसेल तर फ्रेंच कर्वचा यूज करून तुम्ही इथे हा आकार काढू शकता. त्यानंतर बघा मी गळा रुंदी चार इंच घेतलेले आहे. आपल्याला डीप नेक हवा आहे तो साडेतीन इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि या ब्लाऊजला मी डबल नेक डिझाईन टाकणार आहे. क्लायंटची तशी डिमांड आहे.
तर मध्ये दीड इंचाचा गॅप सोडून मी पुन्हा वरून पाच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि पुन्हा डीप नेकसाठी अकरा इंचावरती केलेला आहे. म्हणजे आपण इथे बघा किती मार्किंग केले, शोल्डरपासून खाली साडेतीन इंचावरती एक केले, त्यानंतर पाच इंचावरती एक केलं आणि त्यानंतर अकरा इंचावरती एक केलं. आणि ॲज it is इथे एक बॉक्स तयार करून आपण घेतलेला आहे गळ्यासाठीचा. आणि वरचे जे दोन मार्किंग आहे साडेतीन इंचावरतीचं आणि पाच इंचावरतीचं तिथे आपण इथे बरोबर ओढून घेतलेले आहे, कारण इथे आपल्याला डिझाईन टाकायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टिप्स, इथे या रुंदीला टक्स पॉईंट किती काढायचा, तर बघा मोठं माप आहे तर मी सहा इंचावरती टक्स पॉईंट काढलेला आहे आणि चार इंचावरती ते साडेचार इंचावरती सुद्धा तुम्ही घेऊ शकता टक्सची लांबी. आता इथे टक्स पॉईंट आणि टक्सची लांबी रुंदी झाल्यानंतर बघा वरून हा चार इंचाची रुंदी आहे, इथे साडेतीन इंच आहे, खाली पाच इंच आहे आणि टोटल गळ्याची लेंथ आहे ती अकरा इंचावरती घेतली आहे, डीप नेक आहे तो. आता पुन्हा तुम्हाला ते मी मोजून दाखवते. वरून हे सेकंड मार्किंग आहे ते पाच इंचावरती आहे आणि फर्स्ट मार्किंग आहे ते साडेतीन इंचावरती आहे. कारण मला सुद्धा कधी तुमच्याशी सांगताना बोलताना कन्फ्युजन होऊ शकतं, तर थोडंसं मापामध्ये फरक पडू नये त्यासाठी मी डबल चेकिंग करते. आता इथे बघा मी फ्रेंच कर्वचा यूज करताना गळा कसा आखतीये ते पहा. तर या पद्धतीने फ्रेंच कर्वचा वापर करून आपल्याला गळा आखायचा आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित गळ्याचा शेप मिळतो आणि तोच फ्रेंच कर्व उलट्या साईडने पकडून खालच्या गळ्याची डिझाईनसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने करता येते ड्रॉ. फ्रेंच कर्वचे खूप सारे यूज आहेत, बऱ्याच ताईंनी आपल्याला याचे यूज विचारलेले आहे, त्याच्यावरती खरंच एक मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, कारण नवीन आपल्या ज्या बिझनेस करून पाहणाऱ्या ताई आहेत किंवा केलेला आहे सुरुवात बिझनेसला, घरून करत आहात किंवा स्वतःचं करत आहात, तुम्हाला हे टूल छोटे छोटे कसे असतात शिलाई कामामधले ते कसे वापरायचे हे सुद्धा कळावे, त्यासाठी आपल्याकडे नवीन एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन फ्रेंच कर्वचा यूज म्हणून. तर आता पहा हा बॅक साईड आपला बऱ्यापैकी ड्रॉ करून झालेला आहे. हे पहा इथे सव्वा सात इंचावर शोल्डर जी मी घेतलेली आहे ती अगदी थर्टी सिक्स, थर्टी सेवन आणि थर्टी एटला सुद्धा हेच माप चालणार आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा लहान माप असेल तर सात इंच घेऊ शकता आणि याच्यापेक्षा मोठा असेल तर अजून तुम्ही हे साडेसात इंच घेऊ शकता. आता हा पाठीमागचा भाग ॲज it is me marking जे केलेलं आहे तिथे पकडून पुढचा भाग ड्रॉ करण्यासाठी टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली पुढची उंची जर चौदा इंच असता एक इंच प्लस करून पंधरा इंच घेतले असेल तर पुन्हा आपल्याला फ्रंट साईड आखताना किंवा फ्रंट साईडचं कटिंग करताना पुन्हा एक इंच वाढवून सोळा इंच करून घ्यायचे आहे. म्हणजे टोटल उंचीच्या दोन इंच पुढचा भाग वाढतो आणि टोटल उंचीच्या एक इंच पाठीमागचा भाग वाढतो. हे तुम्ही कटिंग कसं करता त्याच्यावरती डिपेंड करतं. बऱ्याच वेळेला काही ताई दोन्ही भाग सेम कटिंग करतात, त्यांची मेथड तशी असेल, परफेक्ट ब्लाऊज असेल, काही हरकत नाही, बसत असेल.
पण आपली पद्धती आहे ती अशी आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून पहा, नक्कीच फिटिंगला खूप सुंदर बसणार आहे. आणि तुमच्या शोल्डरला प्रॉब्लेम होणार असेल किंवा आर्महोल काचत असेल, घट्ट होत असेल तर हा प्रॉब्लेम खरंच सॉल्व्ह होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी हा video specially back side cutting कशी करायची किंवा शोल्डर रुंदी, शोल्डरची गळा रुंदी प्लस मुंडा रुंदी किंवा मुंडा खोली किती घ्यायची आहे, मुंड्याला गोलाकार देताना किती इंचाचा गॅप द्यायचा आहे, हे टोटल बारीक सारीक टिप्स आहेत खूप महत्त्वाच्या, त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा असं कटिंग करून पहा, तुमचा ब्लाऊज परफेक्टच बसेल याची मला गॅरंटी आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवीन आपल्या मैत्रिणींना सुद्धा याचा फायदा होईल. आणि आपल्या नवीन चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.